आपल्याला शेखर सावंत यांनी बोलवलेलं आणि त्यांच्या घराच्या बाथरूमच्या बाजूला हा एक सर्प दिसून आला त्यांना. तर तुम्ही पाहू शकता की हा गवत्या जातीचा सर्प, ग्रास स्नेक बघू शकता तुम्ही. हा सर्प हिरव्या रंगाचा असतो. बहुतांशी आपल्या महाराष्ट्रामध्ये हा दिसून येतो. महाराष्ट्रात म्हणण्यापेक्षा पूर्ण आशिया खंडातच हा दिसून येतो सर्प. आणि पूर्ण कात टाकलेला हा सर्प, याची लांबी साधारण लक्षात येते आपल्या एक दोन फूट च्या दरम्यान आहे. आणि याला आपण जास्त त्रास न देता बरणीमध्ये पॅक करून मुक्त वातावरणामध्ये सोडून द्यायचं काम करणार आहोत.